Good morning guys. तर गाईज बघा आता घट कसा आल्यात उगून. आज पाचवा दिवस आहे. आणि हे बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा की चांगलं आलंय का नाही, का पाचव्या दिवशीचं छोटं आलंय म्हणजे अजून मोठं यायला पाहिजे होतं, असं तुमचा अनुभव काय आहे ती मला सांगा कमेंटमध्ये. मी माझं जसं पहिल्यापासून जे करत आल्या ना तसं मी के करतच जाते शेवटपर्यंत, म्हणजे तसंच ठेवते मी. जे नियम माझे आहेत ना साधे सिंपल तेच ठेवत जाते मी. आणि तसाच म्हणजे नियम मी आत्ता पण केलेला आहे जसं मी पहिल्यापासून करत आल्या. तर आता हे बघा घट पाचव्या दिवशीचं घट एवढं उगवलेलं आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की कसं आलंय, चांगलं आलंय का. हे बघा शेवटपर्यंत तिकडच्या साईडला पर्यंत तुम्हाला दाखवलंय कसं आलंय, गोल फिरवून दाखवायला लागलं तुम्हाला. हे बघा तर इथं काय, हां हे बघा दिसलं कडाला बिलकुल असंच असंच इथं पण आहे समोरच्या बाजूला. आणि ह्या साईडला पण तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा, हे बघा. तर असं माझं पाचव्या दिवशीचं घट आहे. तर तुमचं पाचव्या दिवशी केवढं आलंय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि काकूचं चांगलं आलंय का नाही ते पण सांगा. आणि लहान म्हणजे अजून छोटं आलंय आणि तुमचं मोठं झालेलं आहे ते पण सांगा. म्हणजे असं घट उगून आलेलं जास्त उगले उंच आलंय आणि माझं एकदम जरा उंची बे म्हणजे धान्याचे जे रोप आहेत ना हे बघा हे, तर घट एकदम छोटं छोटं आलंय का चांगलं आलंय का कमी आलंय का काहीतरी चुकलंय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचं पाचव्या दिवशी किती घटाची उंची वाढत्या ते पण मला सांगा. तर चला आता आता सगळ्यांचं नाश्ता पाणी झालं, सगळं आवरलं. आणि तिकडं आवाज येत असेल तुम्हाला, तिकडं घर बांधायचं चालू आहे त्यामुळं आवाज चालू आहे. आणि इकडं सगळं आता चकाचक करून ठेवलं, सगळ्यांचा नाश्ता झाला, जे आता जेवण पण करून ठेवलेलं आहे, हे सगळं आवरलंय. हे मला असं सगळे जिथल्या तिथं क्लीन लागतं, त्यामुळं ना मी <laughs> जरा जर चुकवलं इकडे इकडे झालं ना स्वयंपाकातलं तर मला आवडत नाही. आणि असा ह्या कोपऱ्याला एकदम क्लीन राहिलं पाहिजे, गॅसपेक्षा असं क्लीन राहिलं पाहिजे, इकडं असं राहिलं पाहिजे. आणि इथं जी कळशी असतात तांब्याच्या, ती दोन भरलेल्या असतात छोट्या छोट्या तांब्याचं पा कळशीतलं पाणी प्यायचं असतं ना, म्हणून दोन. आता पहिलं एक होती, त्यानंतर ही दुसरी आणि भरायला लागलो आम्ही. म्हणलं एक पुरत नाही, दोन दोन मिनिटाला कळशी मोकळी होत असते, तर ही दोन्ही भरून ठेवल्या की सगळ्याला पुरत्या, आणि आणि दोन्ही भरून ठेवायचं. असं दिवसात ना पाच सहा वेळा आम्ही भरतो या कळशा. तर असं क्लीन असं कट्टा लागतो या. आणि हे बघा तुम्हाला दाखवते मी लिंबूचं लोणचं केलेलं आहे. हे बघा लिंबूचं लोणचं आहे, एकदम छान झालेलं आहे. तुम्हाला वाटीत काढलेलं दाखवते. हे बघा, हे लिंबूचं लोणचं आहे, फक्त लिंबूचं लोणचं आहे. यात काय हिरवी मिरची काय नाही. लिंबू वाटून, लिंबू स्वच्छ धुवून छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि वाटून करायचं. तर हे कसं आहे, छोट्या मुलांना ना चपातीला लावून दिलं की त्यांचं पोट पण भरतं आणि पोट पण जे मु छोट्या मुलांना पोट दुखत असते ते पण त्रास कमी होतोय. आपलं लिंबू आपल्या जीवनात चांगले म्हणजे काम करतोय. आपल्या पोटासाठी तर एकदम नंबर वन आहे लिंबू, आलं, ओवा, सोप हे सगळं तर आपल्या जे पोटासाठी नंबर वन आहेत ह्या सगळ्या चार चिजा. काय काय तर लिंबू आणि आलं म्हणजे लिंबू, अद्रक, मिरची पण चांगली असते. आम्ही तुम्हाला सांगते, हिरवी मिरची जर रोज जेवताना जर खाल्ली ना तर, आणि लिंबू बघताय कसं झाले बघा, एकदम जामसारखं झालेलं आहे हे बघा. तर हे आमच्या विहानला लय आवडतंय आणि घरात सगळ्यांनाच आवडतंय. अतुलला तर रोज जेवताना थोडं काय ना द्यायला लागतंय. असं काढून ठेवलं असतंय लोणचं, असं काय ना काय आम्हाला तोंडी लावायला. मग मी काय करते, इकतच आणत बसत नाही. इकतच आणलं ना काय होतंय, पैसा जातोय जास्त आणि चव नसत्या आणि स्वच्छ नसतंय. त्यामुळं मी काय करते, जास्त करून घरातलंच म्हणजे मला होईल तसं प्रयत्न करत असत्या. आणि तुम्ही पण नक्की करा ट्राय. किती एक अर्ध्या तासाच काम आहे, अर्ध्या तासात लिंबूच लोणचं बनवून तयार असते. आपल्याला लय जास्त करायचं नाही आहे, आपल्याला कसं फक्त वीस लिंबूचं जर केलं ना तर एवढी भरणी भरते बघा. वीस लिंबूचं जर केलं तरी एवढी भरणी भरते. आणि हे वाटून घ्यायचं, लिंबू स्वच्छ धुवून कापून घ्यायच्या, फोडी करायच्या, त्या बिया काढायच्या, मिक्सरमध्ये साखर आणि लिंबू वाटायचं. वाटलं ना त्यानंतर केप्रो मसाला मिळतोय, लिंबूच्या लोणच्याचा केप्रो मसाला मिळतोय. ते केप्रो मसाला आणि नमक आणि साखर एवढंच साहित्य लागतंय आणि एक भरणी भरून होतंय. तर हे तुम्हाला मला वाटतंय लय लय तर शंभर रुपयेपर्यंत ही भरणी भरून मिळेल आपल्याला घरात केले तर. आणि बाहेरचं आणलं ना तर दीडशे दोनशे रुपये जाते. तर एक वाजता निवडायला बसायचा आणि त्यानंतर संध्याकाळी दळून आणून मग डबा भरायचा. राहिल्या राहिलेलं जे पीठ असतं ना मी ती ह्यात ठेवते, म्हणजे मुंग्या लागत नाही त्या, आणि लागेल त्यावेळेला काढायला येतं. आणि एकदम मी वीस किलो आणून ठेवते, मग दहा किलो ह्यात भरायचं, दहा किलो पोत्यात ठेवायचं. तर चला आता उशीर होतोय. तर तुम्ही बघितलं ना घट कसा आहे ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. पाचव्या दिवशीचं घट कसं असतंय.